आई या शब्दात मोठे सामर्थ्य आहे. प्रेम, जबाबदारी, मेहनत, मनावर नियंत्रण आणि त्यागातून साकारते ते सोज्वळ रूप म्हणजे आई. हे आई पण स्वतःच्या मुलांसाठीच नव्हे तर समाजातील गरीब गरजू कुटुंबातील मुलांप्रतीही श्रीमती सज्जलाताई तुषार मोरे यांनी जपले आहे. विटातील नगर परिषद शाळामध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांची असलेली ओळख ही खऱ्या अर्थाने आई म्हणून आहे. मकर संक्रांतीला म्हणजे चौदा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी जन्मलेल्या सज्जलाताई मोरे यांनी आयुष्यभर तिळगुळाची गोडी जपली. पळस्पे, तालुका पनवेल हे त्यांचे माहेर. सामान्य कुटुंबातून त्या पुढे आल्या. जिद्दीने बी एड पर्यंतचे शिक्षण पूर्ण करताना त्यांनी अनेक समस्यांना सामोरे जात वाटचाल केली. सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये हनुमंत वडियेसारख्या ग्रामीण भागातील एका शेतकरी कुटुंबातील तुषार भीमराव मोरे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सन एकोणीसशे नव्वद मध्ये त्या शिक्षिका म्हणून सेवेत आल्या. शिक्षिका म्हणून त्यांचे जीवन अनेकांना नवी दिशा देणारे ठरले. ज्ञान हे शस्त्र आहे. जीवनात व व्यवहारात त्याचा उपयोग केला पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करण्याचा ध्यास त्यांनी घेतला. शिक्षिका म्हणून त्यांनी कधीच चाकोरीत राहून काम केले नाही. नोकरी इमाने इतबारे केली आणि विद्यार्थी घडवण्याची संधी मांडली. त्यांनी तळमळीने काम केले. संसार आणि नोकरीची सांगड घालत त्यांनी एक यशस्वी शिक्षिका म्हणून छाप पाडली. विद्यार्थी प्रिय शिक्षिका म्हणून त्या काम करीत होत्या. त्याचवेळी यशस्वीपणे संसाराचीही जबाबदारी त्यांनी सांभाळली. तीन मुलांचे संस्कारक्षम संगोपन त्यांनी केले. संसार आणि नोकरी अशी कसरत केली. मात्र सारे काही सुरळीत असताना दोन हजार दोन मध्ये सुखी संसारावर दुःखाचा डोंगर कोसळला. पती तुषार यांचे निधन झाले. मात्र पती निधनानंतर त्यांनी कुटुंबाची जबाबदारी एक हाती पेलत संसार पेलला. मुलांना शिक्षण दिले. त्याचबरोबर इतर मुलांप्रतीही तीच जिद्द दाखवली. शाळेतील कित्येक मूल आपले मानून त्यांनी गुणवत्ता विकसित केली. गरीब विद्यार्थ्याबद्दल नेहमीच आस्था ठेवून ते शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केले. अशी अनेक मुले आता सक्षमपणे समाजात उभी आहेत. अशी अनेक उदाहरणे त्यांच्या कामाची पोहोच देत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे संतोष धरणे हे आहेत. हे विद्यार्थी आज चित्रपट क्षेत्रात उत्तम कामगिरी करत आहेत. डॉक्टर, प्राध्यापक, वकील, इंजिनियर, उद्योजक म्हणून त्यांचे विद्यार्थी समाजात कार्यरत आहेत.
श्रीमती मोरे यांच्यावर मुख्याध्यापक पदाची जबाबदारी आली, ती त्यांनी आव्हान म्हणून स्वीकारली. सहकारी शिक्षकांना प्रोत्साहित करत त्यांनी शाळेची प्रगती केली. गुणात्मक दर्जा आणि शैक्षणिक गुणवत्ता, भौतिक सुविधा वाढवत त्यांनी शाळेचा लौकिक वाढवला. शैक्षणिक साहित्य, मुलांना सकस पोषण आहाराची जबाबदारी त्यांनी कर्तव्य म्हणून पार पाडली. वैयक्तिक खर्चातून त्यांनी वर्ग संगणकीकृत केले. मुलांना ओळखपत्रे, खेळाचे साहित्य, ड्रेस दिले. मुख्याध्यापक म्हणून ज्या शाळेची जबाबदारी आली तिथे त्यांनी पालकत्वाची भूमिका घेतली. विद्यार्थ्यांच्या घरी जात संवाद साधून प्रत्येक मूल शिक्षणाच्या प्रवाहात कसे राहील याची दक्षता त्यांनी घेतली. त्यासाठी पालकांशी सतत संवाद ठेवला. मागे पडलेली मुले वयानुरूप शाळेत दाखल करून घेत त्यांनी ती शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत याची दक्षता घेतली. शिक्षकांच्या समस्याबाबतही त्यांनी सजगपणे काम केले. त्यांनी संघटनात्मक कार्य करून शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. राज्यस्तरीय स्काउट गाईड मेळाव्यात विविध स्पर्धात अनेकदा उत्तम काम करून बक्षिसे व सन्मानचिन्ह मिळवली. चौफेर कामाची दखल घेतल्याने सज्जलाताईंना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक संस्थांच्या वतीने विविध पुरस्कार प्राप्त झाले. अनेक उपक्रमात हिरिरीने सहभाग घेऊन त्यांनी एक आदर्श शिक्षिका म्हणून लौकिक मिळवला आहे. अनेक संस्थांना सढळ हस्ते मदतही केली आहे. सज्जलाताई यांनी येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिकता जपली. समस्यामुळे डगमगल्या नाहीत आणि चांगले दिवस आले म्हणून हुरळूनही गेल्या नाहीत. त्यांनी आपली नीतिमत्ता सोडली नाही. गाव, माहेर, सासर सगळ्या ठिकाणी आपल्या मायेची, ममतेची नाळ जोडून ठेवली. पळस्पे या ठिकाणी त्यांचे शिक्षण झाले. त्या शाळेतील विद्यार्थ्यांना अद्ययावत शिक्षण घेता यावे यासाठी सज्जला मोरे मॅडमनी मोठे सहाय्य केले. डिजिटल क्लासरूम करण्यासाठी आर्थिक मदत केली. त्यांच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची घरे निर्माण झाली. आज त्यांची मुले समाजातील लोकांचे घर निर्मितीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी यथाशक्ती सर्वांग सुंदर व यशस्वीरित्या कार्यरत आहेत. त्यांची मुले शशांक, अजिंक्य, ऋषिकेश यांनी संस्काराची शिदोरी घेऊन ते आज विविध क्षेत्रात यशस्वी झाले आहेत. समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या फर्मद्वारे त्यांनी ओळख तयार केली आहे. स्नुषा, उज्ज्वला, कविता, प्रगती यांनी घराला खऱ्या अर्थाने घरपण दिले आहे. त्या उच्च शिक्षित आहेत. समृद्धी, आदिराज व ऋतुराज, श्रीराज, श्रीशा, श्रीचा असे नातवंडांचे गोकुळ फुलले आहे. या सुना नातवंडात रमलेल्या सज्जलाताईंनी सुनामध्येच मुली पाहिल्या. त्यांना मुलींची माया दिली. त्यांच्या मुलांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या माध्यमातून अनेकदा घराचे स्वप्न साकार केले आहे.
आज सज्जलाताई कृतार्थ जीवन व्यतीत करीत आहेत. आयुष्याकडे पाहण्याचा त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन सर्वांनाच प्रेरणा देणार आहे. धन्यवाद.